काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
उद्या बुधवारी आषाढी एकादशी. लाखो भाविक विठुमाऊलीच्या दर्शनासाठी पंढरपूरला गेलेत. असंख्य वारकरी दिंड्या ह्या पंढरपूरला पोहोचल्यात. संगमनेरमधील doctor Bhanudas G Dere English medium स्कूलच्या वतीनं आषाढी एकादशी निमित्तानं संगमनेर शहरातून भव्य पायी दिंडी काढली गेली. स्कूलमध्ये स्कूलच्या संचालिका अंकिता डेरे यांच्या हस्ते विठुमाऊलींचं पूजन झालं. यावेळी स्कूलच्या कार्यकारी अधिकारी आशालता शेट्टी, प्राचार्य रेखा पवार, उपप्राचार्या प्रायमरीच्या स्मिता गुंजाळ यांनी विठ्ठल रुक्मिणीचं पूजन केलं. तर स्कूलच्या प्रांगणामध्ये विद्यार्थ्यांनी भव्य असा रिंगण सोहळा पार पाडला. त्यानंतर पायदिंडी सोहळा काढण्यात आला. हजारो विद्यार्थी या दिंडीत सहभागी झाले. डेरे स्कूलपासून विठ्ठल मंदिरापर्यंत ही पायदिंडी काढली गेली. विठ्ठल नामाचा गजर करत दिंडीचं नागरिकांनी स्वागत केलं. या सोहळ्यातून विद्यार्थ्यांना आपल्या संस्कृतीची माहिती व्हावी याविषयी प्राचार्य रेखा पवार आणि स्मिता गुंजाळ यांनी माहिती दिली आहे. तर विद्यार्थिनींनी देखील या सोहळ्याविषयी आपलं मनोगत व्यक्त केलंय.
आज आपण इथे ह्या परिसरामध्ये, स्कूलच्या परिसरामध्ये आषाढी एकादशी निमित्त सगळे एकत्र विद्यार्थी इथे झालेले आहेत. सगळे विद्यार्थी इथे पारंपरिक वेशभूषेमध्ये उपस्थित झालेले आहेत. जसं तुम्ही बघू शकता, इथे आमचे हे विठू माऊली उभे आहेत. तर आपण सगळ्या पद्धतीचे जे सण आहेत, जी आपली परंपरा आहे, ती आपण जपण्याचा नेहमी प्रयत्न करतो. व भानुदासजी Dere English medium school Galaxy pre स्कूलमध्ये आपण दरवर्षी काही ना काही नवीन संकल्पना राबवत असतो. तर त्याच पद्धतीने हे आपण दरवर्षीच करतो विठ्ठल रुक्मिणी आपल्या कॅम्पसमध्ये, आणि तो एक माहोल तयार होतो श्रद्धेचा. जसे आपलं लोक पंढरीला चाललेले आहेत, तर आमची मुलं पण आज इथून स्कूलपासून दिंडी काढणार आहेत, पायी पायी जाणार आहेत, तर आपल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरापर्यंत जाणार आहेत.
एकादशीला दिंडी काढतो. शा- ही शाळा दरवेळेस दिंडी नेती. आमची शाळा खूप चांगली आहे.
आज आमच्या चिमुकल्यांनी आपल्या आज आषाढी दिंडीचा आनंद व्यक्त करत आज या दिंडी सोहळ्यामध्ये सहभाग घेऊन त्यांचा आनंद द्विगुणित केला आहे. आणि आज पूर्ण शाळेचं वातावरण हे रिंगण, लेझीम व नृत्य, टाळ मृदुंगाच्या याने आज परिसर दुमदुमून गेलेला आहे. आज माझ्या या चिमुकल्यांनी सिद्ध केलं आहे की आज doctor Bhanudasji Dere English medium junior कॉलेजचे विद्यार्थी हे संस्कृतीला धरून आहेत. या संस्कृतीमध्ये त्यांनी आज आषाढी एकादशीचं विठ्ठलाच्या नामस्मरणामध्ये विठ्ठलाचा गजर करून आज आपल्या या आषाढी एकादशीचं त्यांना महत्त्व पटवून देण्यात प्रयत्न केलेला आहे.
Doctor Bhanudasji Dere English medium school आणि संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर भानुदास डेरे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्रीराज डेरे, संचालिका अंकिता डेरे यांनी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलंय. डेरे स्कूलमध्ये गेली अनेक वर्षांपासून आपले धार्मिक सण उत्सव साजरे केले जात आहेत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.